Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. देवपुरातील जीटीपी स्टॉप येथील भाजी विक्रेत्यांवर मनपा अतिक्रमण विभागाने केली धडक कारवाई. शिंदे सेनेने दिला मनपाला आंदोलनाचा इशारा. धुळे शहरातील प्रमुख मार्गावरील विशेषतः जुना आग्रा रोड अतिक्रमण मुक्त करण्यासाठी धुळे शहराचे आमदार यांच्या सूचनेनुसार महापालिकेकडून सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. यात जीटीपी स्टॉप येथील रस्त्याच्या कडेला दुकाने थाटणारे, लोडगाड्या लावून भाजी विक्री करणारे फेरीवाले यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. यापूर्वी देखील येथे अतिक्रमण हटवताना मोठा वाद निर्माण झालेला होता. पोलिसांनी सौम्य लाठीमार केल्याचा आरोप मात्र यावेळी करण्यात आला. त्यानंतरही येथे भाजीवाले दुकाने थाटत असल्याने आज पुन्हा दुपारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटव मोहीम राबविण्यात आली. यावेळी काही टपऱ्या हटवण्यात आल्या, मात्र भाजीपाला आणि हॉकर्स यांनी विरोध सुरू केला. याची माहिती मिळताच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, संजय वाले यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने येथे जमा झाले. त्यांनी कारवाईला विरोध सुरू केला. यातून बाचाबाची देखील झाली. अखेर भाजीपाला विक्रेत्यांसह शिवसैनिकांनी रस्त्यावर ठिय्या देत आंदोलन सुरू केले.
मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि शिवसेनेचं शिष्टमंडळ, त्याच्यामध्ये हिलाल अण्णा असतील, संजूभाऊ असेल, मी असेल आणि तुमचे या दत्त मंदिर ते नगाव बारी परिसरातील भाजी विक्रेते प्रतिनिधींसोबत सुमित असेल, हे तिघे चारी लोकांना घेऊन आम्ही आता नवरंग पाणी टाकीवर गेलो. तिथे काय काय अडचणी आहेत हे सुमितने सगळ्यांना सांगितलं. अरे भाऊ, सुमितने प्रशासनाच्या पोलिसांसमोर, पालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर सांगितलं. त्यांनी आखताना तुम्हाला असे एका लाईनीमध्ये आखून दिलेले होते. पुढच्याकडे दुकानदार, पुढच्या दुकानदाराकडे गिऱ्हाईक यायचं, मागच्याकडे यायचं नाही. मधल्या भागामध्ये ती भिंतीमुळे दुकानं दिसत नव्हते. आता तुमची तात्पुरती सोय नवरंग पाण्याच्या टाकीवर नवीन केली जाईल. तिथं जाईल खडी टाकली जाईल, ती घाण काढली जाईल, तिथली खडी टाकून तुम्हाला एकदम मोकळं करून देऊ. लाईनीमध्ये दुकानं नाही राहणार. यांनी काहीतरी नकाशा तयार केलेला आहे.
तुम्हीच केला.
म्हणजे तुमच्या लोकांना प्रत्येकाला कॉर्नर मिळाला पाहिजे असा नकाशा केलेला आहे. त्याच्याप्रमाणे आखणी करायची. त्या आखणी केलेल्या जागेवर तुम्ही बसायचं. समोरची भिंत जी आहे ती जमिनीपासून फक्त 4 फूट, म्हणजे एवढी राहील ती.
लोटगाडी एवढी.
लोडगाडी एवढी ती भिंत राहील. बाकीची तोडून टाकायची, म्हणजे गाडीवाल्यांना रस्त्याने जाणार येणाऱ्यांना तिथे दिसलं पाहिजे. हे सगळं डेव्हलप आज उद्यामध्ये होऊन जाईल. परवापासून तुम्हाला शक्यतो तिथं बसता येईल. ही सोय तुमची तात्पुरती 2 महिने, 4 महिने, 6 महिने किंवा वर्षभर.
वर्षभर.
तुमची कायमची सोय झाली पाहिजे ना. या रस्त्यावर बी काही कायम आपल्याला कोणी धंदा करू देईल का? नाही करू देणार. ही जागा शेवटी अतिक्रमणची आहे. गाजर की पुंगी, बजी तो बजी, नाही तो काजा नाही. तर आपल्या सगळ्यांची सोय नवरंग पाण्याच्या टाकीच्या त्या बाजूला, वाल कंपाऊंडच्या त्या बाजूला रस्ता आहे. रस्त्याच्या बाजूला मराठा बोर्डिंगचं कंपाऊंड आहे. त्या कंपाऊंड आणि रस्त्याच्या मध्ये जी जागा आहे 30, 40, 25 फूट, त्या जागेवर धर्मवीर आनंद दिघे साहेब भाजी मंडई नावाची स्थापना करून आपण तिथं ओटे बांधून टाकू. कायमस्वरूपी.